बघा, एका वृत्तचित्ती आकाराच्या टाकीचा व्यास 1.75 मीटर व उंची 3.2 मीटर असेल तर टाकीत किती लिटर पाणी मावेल असा प्रश्न. मित्रांनो, टाकी वृत्तचित्ती आकाराची, टाकीत किती लिटर पाणी मावेल असा प्रश्न. याचा अर्थ या वृत्तचित्ती आकाराच्या टाकीचं घनफळ काढणं कर्मप्राप्त. या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं लेकरांनो सूत्र वृत्त अर्थात वृत्तचित्तीचं घनफळ काढा आणि ते काढण्यासाठीचं सूत्र आहे पाय आर वर्ग एच. ओके, या सूत्रामध्ये आर म्हणजे त्रिज्या आहे. इथं या टाकीचा व्यास दर्शवला, व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट आणि त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते. मग या टाकीची त्रिज्या काढायची म्हणून सूत्र व्यास भागीला 2. व्यास आहे मित्रांनो 1.75, त्याला भागीला 2 करा. हा भाग 0.875 न जातो. हे उत्तर मीटरमध्ये आलं. याचा अर्थ वृत्तचित्ती आकाराच्या त्या टाकीची ही त्रिज्या 0.875 मीटर. आता लक्ष द्या, त्या टाकीचं कोणत्या वृत्तचित्ती आकाराच्या टाकीचं घनफळ काढायचं. सूत्र पाय आर वर्ग एच. इथं पाय म्हणजे 22 सप्तमांश गुणिला आर वर्ग म्हणजे काय, आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या, तिचा वर्ग किंवा 0.875 दोनदा गुणिला स्वरूपात लिहा. 0.875 गुणिला 0.875. आता समोर इथं गुणिला एच म्हणजे त्या टाकीची उंची गुणाकाराच्या स्वरूपात मांडा. ओके, हा भाग लेकरांनो 0.125 जातो. आता 22 गुणिला 0.125 गुणिला परत 0.875 याला गुणिला 3.2. आता हा भाग 2, हा भाग म्हणजे हा गुणाकार करा, हा गुणाकार अर्थात 2.75 याला गुणिला 0.875 परत गुणिला 3.2. आता हा गुणाकार करा, हा गुणाकार 2.4062, ओके, याला गुणिला 3.2. आता हा गुणाकार येतो लेकरांनो 7.7 आणि हे उत्तर आलं घन मीटरमध्ये. इथं एक गोष्ट लक्षात घ्या, एक घन मीटर म्हणजेच 1000 लिटर होतात. उत्तर आलं 7.7 घनमीटर. आता एक घनमीटर म्हणजे 1000 लिटर, तेव्हा 7.7 घनमीटर म्हणजे किती लिटर, तर याला 1000 न गुणा 7700 लिटर हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात त्या टाकीत 7700 लिटर एवढं पाणी मावेल हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.